नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास बटाट्याच्या वेफर्सची रेसिपी सादर करीत आहे. बटाटे घेणे, साल काढायचं घेणे व मीठ आणि तुरटी घेणे. प्रथम आपण आता साल काढत आहोत. असं साल काढून घेणे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही उपवासाला तळून खाऊ शकता, परत कधीही खाऊ शकता, मुलांना डब्यात देऊ शकता. अगदी सोप्यात सोपी रेसिपी आहे. असे साल काढून घेणे. आता बाजारात बटाटे भरपूर आले आहेत. वर्षभर करून ठेवू शकता तुम्ही. चतुर्थी, सोमवार, मंगळवार, गुरुवार उपवासालाही बटाट्याचे वेफर्स चालू शकतात. अगदी घरच्या घरी तुम्ही करू शकता. आता अशी खिसणी घेणे व परातीत खिसणे. आता आपला उन्हाळा चालू आहे. बाजारात बटाटे भरपूर आहेत. एकदम असे काप काढू शकता, गोल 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 गोल, आणि असं पाण्यात घालणे. आता आणखी तुम्हाला काढून दाखवते. अगदी भरभर भरभर होऊ शकतात. तुम्ही ह्याचा खीस करू शकता, वेफर्स करू शकता. अगदी बाजारात काय थोडेच येतात, तुम्ही घरी केल्यामुळं भरपूर खाऊ शकता. लगेच पाण्यात घालणे.
आता आपले बटाटे खिसून झाले आहेत. हे बटाटे रात्रभर पाण्यात ठेवणे व नंतर ही तुरटी आहे, तुरटी पाण्यात असं दोन वेळेस तुम्ही फिरवलात की वेफर्स एकदम हलके फुलके होऊ शकतात. हे आता रात्रभर ठेवणे. रात्रभर ठेवल्यामुळे त्याला एकदम मऊ वेफर्स होऊ शकतात. आता रात्रभर ठेवल्यामुळे वेफर्स असे कडक झाले आहेत, तुम्ही पाहू शकता, एकदम असे व्यवस्थित कडक झाले आहेत. रात्री आता तुरटी फिरून ठेवलं आहे. आता आपण कढईत पाणी घेऊ. आता पाणी उकळत ठेवणे, त्यात तुम्ही मीठ घालू शकता चवीपुरतं. आता आपण मीठ घातलो आहोत. आता पाणी छान उकळलं आहे, त्यात आपण पाण्यात वेफर्स घालत आहोत. आधी असं काढून घेणे, पाणी सगळं निथरून घेणे. पूर्ण पाणी हे झाल्यामुळे लवकर वाफून निघतात. आता आपलं पाणी सगळं झालं आहे, खाली निथळून घेणे, मगच पाण्यात सोडणे. जास्त पाणी ठेवलं की लवकर वाफून होत नाहीत, त्यामुळे मी कढईतच पाणी का ठेवते तर पटकन वेफर्स वाफून होतात. मोठ्या पातेल्यात म्हटलं की जास्त वेळ लागतं पाणी उकळायला. याचा कलर पिवळा येईपर्यंत तुम्ही वाफून घेऊ शकता.
कलर पिवळा आला की आपले वेफर्स वाफून झाले असे समजायचे. दहा मिनिट वाफून घेणे. तोपर्यंत आपण इकडचे हे पाणी काढून घेणे. अगदी पाणी यात काढल्यामुळे झटपट वाफून होतात. आता आपले वेफर्सला पिवळा कलर आला आहे, तुम्ही पाहू शकता. असा पिवळा कलर आला की आता हे वेफर्स काढून घेणे. थोडंसं पिवळा कलर आला की काढणे. जास्त जरी तुम्ही शिजवला तुकडे पडू शकतात, त्यामुळं एकच वाफ आणणे. आता आपले हे वेफर्स वाफून झाले आहेत. छिद्राच्या टोपल्यात घातल्यामुळे पाणी सगळं निथळून खाली गेलं पाहिजेत. रात्री तुरटी फिरवल्यामुळे अगदी हे वेफर्स हलके फुलके आणि कुरकुरीत होऊ शकतात. ह्याच पाण्यात आपण दुसरे वेफर्स घालत आहोत. आता आपण दुसरे वेफर्स वाफवायला ठेवणे. अगदी खूप सोप्यात सोपी रेसिपी आहे. आता बाजारात बटाटे भरपूर येत आहेत, ऊन पण भरपूर आहे. तुम्ही घरच्या घरी करून मुलांना देऊ शकता, तुम्ही खाऊ शकता. आता आपण हे वाफवून घेणे. कढईत वाफवल्यामुळे गॅस कमी लागतं आणि पटकन वाफून होतात. आता आपण हे उन्हात वाळवणे.
आता आपले वेफर्सला पिवळा कलर आला आहे, तुम्ही पाहू शकता. असा पिवळा कलर आलं की आता हे वेफर्स काढून घेणे. थोडंसं पिवळा कलर आला की काढणे. जास्त जरी तुम्ही शिजवला तुकडे पडू शकतात, त्यामुळं एकच वाफ आणणे. आता आपले हे वेफर्स वाफून झाले आहेत. छिद्राच्या टोपल्यात घातल्यामुळे पाणी सगळं निथळून खाली गेलं पाहिजेत. रात्री तुरटी फिरवल्यामुळे अगदी हे वेफर्स हलके फुलके आणि कुरकुरीत होऊ शकतात. ह्याच पाण्यात आपण दुसरे वेफर्स घालत आहोत. आता आपण दुसरे वेफर्स वाफवायला ठेवणे. अगदी खूप सोप्यात सोपी रेसिपी आहे. आता बाजारात बटाटे भरपूर येत आहेत, ऊन पण भरपूर आहे. तुम्ही घरच्या घरी करून मुलांना देऊ शकता, तुम्ही खाऊ शकता. आता आपण हे वाफवून घेणे. कढईत वाफवल्यामुळे गॅस कमी लागतं आणि पटकन वाफून होतात. आता आपण हे उन्हात वाळवणे. आता वाफून झाल्यावर असं उन्हात वाळून घेणे. एक दिवस वाळवलात की अगदी कडक वाळू शकतात. वेफर्स असे उन्हात वाळून घेणे दोन दिवस, अगदी कुरकुरीत होऊ शकतात.
आता आपले वेफर्स दोन दिवस वाळून झाले आहेत. एकदम असे व्यवस्थित वाळून घेणे. वर्षभर हे वेफर्स टिकू शकतात. तुम्ही चिवड्यात घालू शकता, नुसते वेफर्समध्ये शेंगदाणे भाजून खाऊ शकता, उपवासाला खाऊ शकता, तुम्ही जेवण करत असताना सुद्धा खाऊ शकता. अगदी पातळ कागदासारखे वेफर्स झाले आहेत. आता आपलं तेल तापत ठेवणे. आता मी तुम्हाला तळून दाखवत आहे. आता आपलं तेल तापलं आहे. आता आपण वेफर्स तळत आहोत. अगदी पांढरे शुभ्र झाले आहेत. आणखी एक घाणा तळून दाखवते मी. आणि घरच्या घरी केल्यामुळं तुम्हाला कमी तेल लागतं व एकदम कुरकुरीत होऊ शकतात. अशा प्रकारे झटपट होणारी रेसिपी आहे. ले वेफर्स तुम्ही पाहू शकता. तुरटी फिरवल्यामुळे पांढरे शुभ्र होऊ शकतात. छिद्राच्या टोपल्यात तळून घातल्यामुळे तेल सगळं खाली निथळतं. आता बाजारात बटाटे भरपूर येत आहेत.
आता आपले वेफर्स तळून तयार आहेत. तुम्हाला एक वेफर्स मी तोडून दाखवते. अगदी कुरकुरीत झाले आहेत. तोंडात ठेवलं की विरघळू शकतात. मुलांच्या डब्यात देऊ शकता, उपवासाला खाऊ शकता. वर थोडे शेंगदाणे तळून घातल्यामुळे खूपच छान दिसतं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.